नमस्कार मंडळी, welcome back to my channel The Perfect Way. आणि मागच्या व्हिडिओला छान व्ह्यूज तुम्ही दिलेत, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि सो मी तुमच्यासाठी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे माझ्या वॉर्ड्रोबमधल्या साऱ्या साडी. सो मी तुम्हाला दाखवणार आहे, पण इथे जी पर्पल दिसतीये sari, one of my favourite sari, आणि ही माझ्या आजीची साडी आहे. ती 30 वर्ष जुनी साडी आहे. So without wasting any time, let's start आणि बघूया माझ्या साड्या. आणि तुम्हाला कोणती साडी आवडेल ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही आहे ती पर्पल साडी जी माझ्या आजीची आहे आणि ती 30 वर्ष जुनी साडी आहे. ह्याचा तुम्ही कलर पाहू शकता आणि प्लस ह्याची जी जरी आहे तितकी सुंदर आहे की खूपच सुंदर आहे. आणि मला ही साडी इतकी आवडते, इतकी आवडते, इवन दो माझ्या मैत्रिणीने पण वेअर केली आहे. इतकी छान साडी आहे. आणि तुम्ही जर ही साडी नेसून जाल तिथे तुम्हाला विचारतील की वाव, साडी छान आहे, मग आपण थोडं फ्लॉन्ट करायचं की माझ्या आजीची साडी आहे. सो अशा टाईपमध्ये ही साडी मी वेअर करते की लोकं मला म्हणायला पाहिजेत की वाव, मस्त साडी आहे. सो अशी ही साडी आहे आणि मला खूप जास्त आवडते ही साडी आणि मी खास मागवून घेतलेली आहे ही आणि मी तिला देणार नाही आहे. इतकी सुरेख साडी आहे आणि एकदम अंगाबरोबर चापून चुपून बसते. सो अशा साड्या ज्या असतात त्या खूप सुंदर असतात आणि ही पट्टू साडी आहे आणि ही एकदम अंगाबरोबर बसते आणि एकदम मऊ आहे. सो तुम्ही पाहू शकता आणि ह्याचा कलर खूपच सुरेख आहे. सो तुम्हाला ही साडी आवडली की नक्की सांगा, ठीक आहे. सो नंबर 2 साडी, दुसऱ्या नंबरची साडी आहे ती माझी काटापदराची साडी आहे जी मी 2 वेळा घातली आहे. आणि मला ॲक्च्युली असा कलर घ्यायचा होता. हे खूप लोकं असा कलर घेतात आणि मला माहीत नव्हतं की मला हा कलर छान दिसेल की नाही, सूट होईल की नाही, पण तो खूप छान सूट झाला. आणि ह्याचा जो पोपटी रंग आहे तो इतका सुंदर आहे. हे पूर्ण जरी आहे त्याला आणि तुम्ही बघू शकता की इथे हा पोपटी कलर आहे. असं पिंक कॅमेरामध्ये थोडं गोल्डन शेडकडे जात आहे, पण हे ॲक्च्युली पिंक आहे आणि मध्ये जे वर्क केलेलं आहे हे गोल्डन आहे. आणि हा पोपटी कलर खूप सूट करतो आणि एक तरी वॉर्ड्रोबमध्ये काटापदराची साडी हवीच. सो तुम्ही पण नक्की घ्या जर नसेल तर. आणि काटापदराच्या साडीने जो लुक येतो आणि तुम्हाला जे ट्रॅडिशनल लुक करायचं असतात त्यावेळी ते अमेझिंग दिसतो. सो ही ती साडी आहे जी माझ्याकडे काटापदराची आहे. ओके, नंबर 3.
3 नंबरची जी साडी आहे, मी खाली ठेवत आहे एक एक साडी जशी होती आहे, because इकडे मी टेबलवर सेटअप केलं आहे की कोणती साडी मी फर्स्ट घेणार आहे, कोणती सेकंड, थर्ड. सो थर्ड नंबरची जी साडी आहे माझी अत्यंत अत्यंत म्हणजे सगळ्यात स्वस्त साडी म्हणजे ती 3 नंबरची साडी आहे. मी अवघी 100 रुपयाला ती साडी घेतलेली आहे आणि ती साडी ही आहे. ह्याचा कलर खूप कमाल कलर आहे ह्याचा. आणि म्हणजे तुम्ही जर महागड्या साड्यांमध्ये जरी घ्यायला गेलात तरी हा कलर तुम्हाला कधीच मिळणार नाही आणि शोधा म्हणजे मिळणार पण तुम्हाला शोधावं लागेल. सो असा हा कलर आहे आणि मला ही साडी इतकी आवडली आणि ही मी क्रॉफर्ड मार्केटमधून घेतलेली आहे आणि ही फक्त 100 रुपयाची साडी आहे आणि खूप छान दिसते जेव्हा तुम्ही व्हाईट ब्लाऊज याच्यावरती वेअर करता. मी एकदा घातलेली आहे. जर मला तो फोटो मिळाला तर मी इकडे कुठेतरी पुट करेन की कशी कमाल दिसते ती साडी. नाहीतर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवरती the perfect way, परफेक्टचं double F असं माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही माझी रील बघू शकता जी मी या साडीवर टाकलेली आहे आणि तुम्ही तिथे फॉलो पण करू शकता माझं नवनवीन रील्स बघण्यासाठी. तिथे माझं रूप वेगळं असतं, हां बघू शकता. सो ही आहे ती कमाल साडी आणि मला खूप आवडते आणि ही 100 रुपये काय, मी या साडीला 500 रुपये तर देऊ शकते. <laughs> सो ही आहे ती वर्थ साडी 100 रुपयाची. तुम्हाला आवडली का नक्की सांगा. आणि हा कलर मला खूप आवडतो, स्काय ब्लू. ओके, तर चौथ्या नंबरची साडी जी मला रिसेंटली कोणीतरी दिलेली आहे. आता कधी कधी काय होतं की कोणी कोणी आपल्याला साड्या देतं पण आपल्याला त्या आवडत नाही, मग त्याच्यावरती आपण मेन तर मी सांगेन त्याच्यावरती ब्लाऊज शिवू नका. त्या साड्या ज्यांना गिफ्ट करायच्या आहेत, कोणाला द्यायच्या आहेत, तशा तुम्ही देऊ शकता. पण जर एखादी साडी तुम्हाला आवडली तर त्याच्यावर तुम्ही ब्लाऊज नक्कीच शिवू शकता. सो त्यातलीच एक साडी आहे, ही थोडी उंचीने कमी आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की साडी ही जी उंचीने कमी असेल ना तर त्याच्यावरती शक्यतो ब्लाऊज शिवू नका. मला ही साडीचा कलर खूप आवडला आणि मी या साडीच्या प्रेमात पडले की कलर आवडल्यामुळे. पण ही साडी मला हाईटला खूप छोटी पडली. ही मला नेसवलेली साडी आहे, पण it's okay, कारण हा कलर कधी कधी ॲडजस्ट करणं गरजेचं आहे. हा कलर खूपच खूप सुंदर कलर आहे आणि आत्ता रिसेंट जे पण साड्या येतात त्यांचे कलर जे आहेत ते अशाच कलरमध्ये येतात, फिरते कलरमध्ये येतात. सो ही साडी खूप सुंदर साडी आहे. याचे काठ मोठे आहेत, थोडी हाईटला कमी आहे पण ॲडजस्ट करू शकतो. सुंदर दिसायचं असेल तर सगळं काही. <laughs> सो ही माझी साडी आहे आणि ही साडी मला नेसवलेली साडी आहे आणि त्याच्यावरती मी ब्लाऊज शिवला आहे. आणि by the way, next video येणार आहे माझा, ते मी नंतर सांगेन. ओके, सो तुम्ही मला प्लीज सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओज घेऊन येणार आहे आणि खूप अशक्य कमाल व्हिडिओज घेऊन येणार आहे. सो ही नंबर होती आपला 5. सो ही साडी पण तुम्हाला आवडली असेल तर नंबर सांगा, 5 4 3 2 1. सो मी ती साडी लक्की मानेन, कारण की तुम्ही मला ते नंबर दिलेला आहे. आणि त्यानंतर रिसेंटलीच मी बाय केलेली ही येल्लो कलरची कमाल साडी, ही ऑर्गॅन्झा साडी आहे आणि ही इतकी सुंदर साडी आहे, खूप सुंदर साडी आहे ही. याला असा गोल्डन आणि चंदेरी, एक मिनटं, हां, याला असा गोल्डन आणि चंदेरी असा दोन्ही रिमिक्स असा मिक्स असा त्याला व्हायब्रंट असा लुक आहे आणि खूपच सुंदर साडी आहे. फक्त खाली जो आपला काठ येतो त्या ठिकाणी अशी ही डिझाईन दिलेली आहे, अदरवाईज ही साडी प्लेन आहे. आणि त्याच्यानंतर जो पदर आहे त्या पदराला अशा पद्धतीचे गोंडे आहेत आणि हे गोंडे खूप क्यूट आहेत, छोटेसेच आहेत पण खूप क्यूट आहेत. सो अशी ही साडी आहे आणि मध्ये मध्ये असे त्याला आपण काय बोलू, खडे आहेत. सो ते खूप छान वाटतं आणि नेसल्यावर ही साडी खूप छान आणि सुंदर दिसते. परत एक मी तुम्हाला सांगते की या साडीचा पण प्रॉब्लेम असा होतो की ह्याच्या निऱ्या कमी होतात, पण साडी खूप सुंदर दिसते. सो निऱ्या कमी झाल्या आणि जास्त झाल्या तर तुमच्या साडी कशी नेसता याच्यावर डिपेंड आहे. मी हल्लीच साडी नेसायला शिकली आहे, पण येते मला साडी नेसता. आणि आपण जर व्यवस्थित चापून चुपून जर साडी नेसली तर ती खूप अशी अशक्य कमाल साडी दिसते. सो ही आहे 6 नंबर ऑफ साडी. आता मध्यंतरी इतका पॅटर्न त्याचा लॉन्च झालेला, म्हणजे की सगळीकडे तुम्ही जर बघाल तर नथीची साडी, नथीची साडी इतकी फेमस होती. जसं की आता चंद्रकोर साडी आलेली आहे आणि दुसरे पेस्टल कलर साड्या खूप वेअर केल्या जातात. तशी माझ्याकडे आता एक साडी आहे, ती म्हणजे नथ साडी, जी मी माझ्या फर्स्ट पाडव्याला, म्हणजे लग्नानंतरचा जेव्हा पहिला पाडवा होता, दिवाळी पाडवा, त्यावेळी मी ती घातली होती. आणि ती साडी त्याच्यानंतर मी आत्ता माझ्या मामाच्या मुलीची मुहूर्तमेढ होती, सगळ्यांनी येल्लो कलरच्या साड्या घातलेल्या, पण मला ही साडी घालायची होती कारण मी त्यानंतर ही साडी घातलीच नाही आहे म्हणून. आणि ही पण साडी खूपच सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता की किती ती साडी माझ्या साईडला लावल्यानंतर मी पण ब्राईट दिसायला लागले. अशी ही साडी आहे आणि ह्याचा जो कलर आहे मरून, खूप छान दिसतो आणि कधीतरी ट्रॅडिशन वेअर करताना ही साडी खूप छान दिसते. आणि मला आधी वाटायचं की ही मोठी डिझाईन आहे, सो कसं दिसेल, काय दिसेल, पण नाही, जर तुम्ही तसं वेअर केलं आणि त्याबरोबर मॅचिंग तुमची ज्वेलरी ऑक्सिडाईजमध्ये जर गेलात तर मस्तच, म्हणजे की बोलायलाच नको, इतकी छान आणि सुंदर ही साडी दिसते. आणि ही आहे माझी नथीची साडी आणि ही नथ आहे त्याच्यावरती आणि हे एकदम इरकल बोलतात याला, या साडीला. सो यासोबतच लागून एक साडी मी घेतलेली आहे, ती म्हणजे ब्लॅक साडी हवीच, कारण की ब्लॅक आपल्याला सगळ्यांना लागतं. पण आमच्या गावी ब्लॅक चालत नाही असं म्हणायचे, पण हल्ली सगळे घालतात, सो मी पण घालणार असं ठरवलं. आणि मी माझ्या पहिल्या संक्रांतीला मी गावी होती, दुसऱ्या संक्रांतीला ही ब्लॅक कलरची साडी घेतली आहे आणि ही इतकी कमाल दिसते आणि अंगाबरोबर चापून चुपून बसते, खूप सुंदर. आणि ही पूर्णपणे ब्लॅक नाही आहे, मरून आणि सिल्वर लुक आहे तिला आणि प्लस ब्लॅक अशी मिक्स आहे. ही जी आहे ती ही साडी ह्या पॅटर्नला पण इरकल पॅटर्नच म्हणतात. आणि अशा दोन माझ्या इरकलच्या साड्या आहेत, या दोन्ही पण अशक्य कमाल साड्या आहेत. ही आहे नथची साडी आणि ह्या आहेत ब्लॅक साडी जी असायला हवी. आणि ब्लॅक साडी घ्या, इन्व्हेस्टमेंट चांगली आहे ब्लॅक साडीमध्ये, तुम्ही कधीही कुठेही छान अशा वेअर करू शकता. ठीक आहे. आणि आत्ता जसं लेटेस्ट ट्रेंडमध्ये आहे की कॉन्ट्रास्ट आपण घालायला लागलो आहोत, कॉन्ट्रास्टमध्ये आपल्याला खूप जास्त व्हरायटी मिळत आहेत. तर तशीच मी ऑनलाईन ऑर्डर केलेली साडी आहे. या सगळ्या साड्यांमध्ये एकच मी साडी ऑनलाईन ऑर्डर केली आहे आणि ती साडी म्हणजे ही साडी. किती सुंदर आहे ना कलर याचा, अशक्य कमाल असा सुंदर आहे. सो ह्याचा मी ब्लाऊज पण तुम्हाला दाखवायला आणला. ॲक्च्युली मी ब्लाऊजवरती वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, पण तरी पण या साडीवरती कोणता ब्लाऊज आहे तो मी तुम्हाला दाखवते. या साडीवरती हा ब्लाऊज आहे, पण घातल्यानंतर ही साडी इतकी छान दिसते आणि पूर्ण प्लेन साडी आहे, फक्त हे तिला काठ आहेत लाईट पिंकमध्ये आणि या साड्या खूप छान दिसतात आणि कॉटनमध्ये आहेत, नॉर्मली असे कॉटन आहे ही साड्यांचं. आणि तुम्ही जर हे घातलं, मिनिमलमध्ये गेलात आणि हे घातलं तर तुम्हाला खूप सुंदर लुक तुमचा दिसेल. आणि तुम्हाला एकदम सोबर वगैरे राहायचं असेल आणि नाहीतर एकदमच लुक तुम्हाला डिसेंट ठेवायचा असेल त्यावेळी ही साडी खूप छान दिसते. आणि मी ही साडी घातल्यानंतर फोटो काढलेले आहेत, मला माहीत नाहीत माझे फोटोज मला भेटणार आहेत की नाही, जर भेटले तर मी नक्कीच इकडे कुठेतरी टाकेन, अदरवाईज तुम्ही माझ्या इन्स्टाला नक्की बघू शकता आणि इन्स्टाला फॉलो पण करा, माझे लवकरच 5K तिकडे होत आहेत. सो या हा होता साड्यांचा कलेक्शन व्हिडिओ. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आणि असेच भरपूर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील, सो do subscribe आणि शेअर पण करा आणि कमेंट डाऊन पण करा की तुम्हाला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ अजून पाहायला आवडतील. आणि असंच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत राहीन. तब तलक बाय.